हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खूप उपयुक्त आणि रसपूरक माहिती पाहणार आहोत. अशी माहिती जी आपल्या दैनंदिन आहाराशी संबंधित आहे, पण त्याचा थेट संबंध आपल्या सेक्स परफॉर्मन्सशी येतो. ही माहिती आम्हाला देत आहे प्रसिद्ध clinical sexologist doctor Umesh Mundada. Doctor Umesh Mundada हे गेल्या 40 वर्षांपासून या क्षेत्रात असून 1985 पासून त्यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक आपल्या सेवेमध्ये आहे. महाराष्ट्रातील हजारो लोकांना त्यांनी मार्गदर्शन केलंय. त्यांच्या क्लिनिकची शाखा मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर, जळगाव या ठिकाणी असून मुख्य शाखा संभाजीनगरमध्ये आहे. ते संभाजीनगरमध्ये सोमवार ते शुक्रवार असतात, तर शनिवार आणि रविवार पुणे आणि मुंबईच्या क्लिनिकमध्ये ते सेवा देतात. आज आपण पाहणार आहोत की सेक्स परफॉर्मन्स सुधारण्यासाठी कोणते 5 खाद्यपदार्थ फायदेशीर ठरतात आणि ही सगळी माहिती आम्हाला सांगत असतात डॉक्टर उमेश मुंदडा. सेक्स हे केवळ शारीरिक सुख मिळवण्यापुरतंच मर्यादित नसून ते मानसिक आरोग्य, आत्मविश्वास आणि नात्यांमधील जवळीकता निर्माण करण्यासाठी महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच निरोगी सेक्स लाईफ राखण्यासाठी आपली जीवनशैली आणि आहार खूप महत्त्वाचा ठरतो. प्राचीन काळापासून विविध पदार्थांचा उपयोग पुरुष आणि महिलांच्या लैंगिक क्षमतेसाठी केला आहे. आज आधुनिक संशोधनातून हे स्पष्ट देखील झालं आहे. काही पदार्थ प्रत्यक्षात रक्तप्रवाह सुधारतात, स्टॅमिना वाढवतात, हार्मोनचे असंतुलन राखून लैंगिक परफॉर्मन्समध्ये फरक पाडू शकतात. चला तर मग पाहूयात हे 5 खास पदार्थ. पहिला पदार्थ आहे मांसाहार. हे प्रथिने, झिंक आणि एल-आर्जिनिन सारख्या पोषक तत्वांनी भरलेला आहे. एल-आर्जिनिन हे फक्त अमिनो ॲसिड असून ते शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं उत्पादन वाढवते, ज्यामुळे रक्तवाहिन्या फुलतात आणि लिंगामध्ये योग्य प्रमाणात रक्तप्रवाह वाढतो. त्यामुळे स्तंभन दोष असणाऱ्या खूप मदत होते. शिवाय मांसाहारात असलेले व्हायटमिन B12 आणि लोह तुम्हाला थकवा कमी करतात, स्टॅमिना वाढवतात. दुसरा गट म्हणजे नट्स आणि बिया, जसे बदाम, अक्रोड, काजू, शेंगदाणे हे सगळे healthy fats, zinc, vitamin E आणि ओमेगा 3 फॅट ॲसिडने समृद्ध असतात. महत्त्वाचं म्हणजे अक्रोडमध्ये असलेले ओमेगा 3 हृदयासाठी चांगलं असतं, त्याबरोबरच शुक्राणूंची हालचाल, संख्या आणि गुणवत्ता सुधारण्यास मदत करतं. झिंक हे टेस्टोस्टेरॉनचं उत्पादन वाढवण्यास उपयुक्त ठरतं, जे पुरुष लैंगिक आरोग्यासाठी सर्वात महत्त्वाचं हार्मोन आहे. त्यामुळे हे पदार्थ नियमित खाल्ल्यास नैसर्गिकरित्या सेक्स ड्राईव्ह आणि स्टॅमिना वाढतो. तिसरं म्हणजे फळ. बेरी, द्राक्ष, सफरचंद, संत्री, मोसंबी, लिंबूवर्गीय फळ आणि टरबूज हे सर्व फ्लेव्होनाइड्स आणि अँटीऑक्सिडंट भरलेले असते. संशोधन असं सांगतं की फ्लेव्होनाइड्स रक्तभिसरण सुधारते आणि इरेक्टाईल डिस्फंक्शनचा धोका कमी करते. टरबूजमध्ये सिट्रुलिन नावाचं घटक असतं, जे शरीरात जाऊन एल-आर्जिनिनमध्ये रूपांतरित होतं आणि त्यातून पुन्हा नायट्रिक ऑक्साईड तयार होतं, ज्याचा थेट फायदा तुमच्या इरेक्शनला होतो. या व्यतिरिक्त बीट ज्यूसमध्ये नायट्रेट्स भरपूर असतात, जे शरीरातील स्टॅमिना वाढवतात आणि थकवा लांब ठेवतात. चौथा पदार्थ आहे डार्क चॉकलेट. हे खाल्ल्यावर केवळ मूड सुधारतो असं नाही, तर यामध्ये फ्लेवोनॉइड्स रक्तप्रवाह वाढवतं, चांगल्या रक्तभिसरणामुळे लिंगातील स्तंभन क्रिया सुधारते आणि विशेषतः Erectile dysfunction असलेल्या पुरुषांना याचा खूप फायदा होतो. यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट तणाव कमी करतात आणि सिरोटोनिन यासारखे गुड हार्मोन्स वाढवतात, जे तुमचं संपूर्ण अनुभव सुखकर बनवतात. पाचवा आणि शेवटचा पदार्थ म्हणजे कॉफी. होय, कॉफीतील कॅफिन तुमच्या शरीरातील ऊर्जा स्तर वाढवतो, तुमचं मन ताजं करतो आणि तुमचा स्टॅमिना थोडा वेळासाठी वाढवतो. काही अभ्यासानुसार दररोज 1 ते 2 कप कॉफी पिणाऱ्यांमध्ये इरेक्टाईल डिस्फंक्शनचं प्रमाण कमी आढळतं. मात्र लक्षात घ्या की कॉफीचं प्रमाण जास्त झाल्यास चिडचिड, तणाव, झोपेचा त्रास आणि निर्जलीकरण होऊ शकतं. हे सगळं तुमच्या सेक्स परफॉर्मन्सवर उलटे परिणाम करू शकतात. डॉ. उमेश मुंदडा यांच्या मते यामध्ये सांगितलेले पदार्थ योग्य प्रमाणात आणि संतुलित आहारात घेतल्यास तुमचं सेक्स लाईफ केवळ सुधारत नाही, तर त्यातून तुम्हाला मानसिक समाधान, आत्मविश्वास आणि आरोग्यदायी नातेसंबंध मिळू शकतात. पण हे सगळं करताना वैयक्तिक प्रकृती, वय, आजारपण याबाबतचा विचार करणंही आवश्यक आहे. म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या सेक्स लाईफमध्ये समस्या जाणवत असतील तर मग Shigrapatan असो, इरेक्टाईल प्रॉब्लेम असो, स्टॅमिना कमी असो किंवा सेक्सची इच्छा कमी वाटत असेल तर थेट डॉक्टर मुंदडा यांचा सल्ला घेऊ शकता. आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या सर्व शाखांमध्ये अनुभवी डॉक्टर्सची टीम, महिला रुग्णांसाठी महिला डॉक्टर्स आणि गोपनीयता पूर्णपणे पालन केलं जातं. आपण ज्याही शहरात असाल, मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर किंवा संभाजीनगर, तिथल्या जवळच्या क्लिनिकमध्ये भेट द्या आणि तुमचं लैंगिक आरोग्य पुन्हा सुधारण्याची दिशा निवडा. तुमच्या मनात अजून काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.